विधान परिषदेच्या राज्यपाल नियुक्त 12 जागांपैकी 3 जागा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला मिळाल्या आहेत. यासाठी महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर, माजी खासदार आनंद परांजपे आणि सिद्धार्थ कांबळे यांच्या नावाचा समावेश असण्याची शक्यता आहे. दरम्यान यावरून रुपाली ठोंबरे पाटील यांनी रुपाली चाकणकर यांच्यावर संभाव्य उमेदवारीवरून नाराजी व्यक्त केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील वाद चव्हाट्यावर आला आहे. एक व्यक्ती एक पद या न्यायानुसार उपमुख्यमंत्री अजित पवार न्याय नक्की देतील असा विश्वास आहे. एकाच महिलेला किती पदे देणार? कालपासून बातमी वाचत आहे. बातमीची शहानिशा केली तर पक्षाने कोणतेही पत्र अधिकृत दिलेले नाही असे सांगितले. पक्षाला कळकळीची विनंती असेल की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये इतरही महिला आहेत, त्या सक्षमतेने, दमदार कामाने मोठ्या आहेत. पक्षात कर्तृत्ववान महिला खूप आहेत. त्या सक्षम काम करणाऱ्या महिलांचा विचार करावा. इतर महिलांना समान संधी द्यावी ही विनंती असेल, असे रुपाली ठोंबरे पाटील यांनी म्हटले आहे. राज्यपाल नियुक्त विधान परिषद सदस्य निवडीबाबतची चर्चा अथवा निर्णय अद्याप झालेला नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे इच्छुकांनी याबाबतचे अर्ज व निवेदने दिलेली आहेत. अजूनही इच्छुक आपले निवेदने आणि अर्ज पक्षाकडे देऊ शकतात. याबाबत अद्याप कुठलीही चर्चा संसदीय मंडळात झालेली नाही. पक्षाच्या संसदीय मंडळाच्या बैठकीत याबाबत निर्णय घेण्यात येणार आहे. त्यामुळे कोणीही याबाबतचे आपले मत अथवा प्रतिक्रिया प्रसारमाध्यमाकडे व्यक्त करू नये, असे पक्षाचे अध्यक्ष सुनील तटकरे यांनी सांगितले आहे. रुपाली पाटील ठोंबरे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नावर प्रतिक्रिया देताना रुपाली चाकणकर म्हणाल्या, त्यांच्या प्रश्नावर आमच्या पक्षाच्या प्रवक्त्या उत्तर देतील. मला वाटत नाही की त्यांचे प्रश्न हे उत्तर देण्यासारखे आहे. आता मला हे सर्व प्रश्न तुमच्याकडून समजत आहेत, त्यामुळे याबाबत मला काहीही माहिती नाही. आमच्या महिला पदाधिकाऱ्यांची बैठक सुरू आहे, त्यामुळे मी काहीही पाहिलेले नाही. मी त्यांचे प्रश्न पाहते, त्यानंतर माहिती देते, अशी प्रतिक्रिया रुपाली चाकणकर यांनी माध्यमांशी बोलताना दिली.